हाय, हॅलो. चला, मला तुम्ही लसूण द्या पहिला, उठा.
लसूण देऊ काम माझी करे काही सांगते
मग वरतून लसूण तर द्या ना.
मी इथे काम ऐकणार नाही, सिंपल नाही ऐकणार.
लसूण तर द्या ना मग.
लसूण वगैरे का देऊ?
मला कामाला जॉबला जायचं नाही, तुम्हाला जायचं जॉबला. तुम्ही लवकर देणार तर लवकर होणार आणि लवकर जाणार खाऊन.
ते पण एक बरोबर आहे, बरोबर. मी तिला जायचं जॉबला.
मग कोण आता?
एक हॅलो फ्रेंड मग.
हॅलो फ्रेंडा, हाय, हॅलो, कैसे हो? खाना पीना खाया क्या?
त्याला मला ऑफिसला जायचं तर मला तिचं सगळं काम थोडं हेल्प करावं लागणार है ना, बरोबर ना? हॅलो, जय भीम, नऊ मुद्दा मित्रांनो, कसे आहात? काय चाललंय की आज संडे आहे आणि रमा मस्त काय म्हणणार रमा, बाहेर भाजी वगैरे चिकन आहे. आणि आर्या बघा काय करतोय. अरे अभ्यास सोडून दुसरं काही ना, फुल टाइमपास नाही तर चालू आहे. ते जर कधी नापास झाला तर त्याला माहिती आहे पप्पा काय करणार. तर बघा रमा काय करते. काय रमा?
फ्रेंडा, काय?
हॅलो फ्रेंड, एक कोणची स्टाईल आहे माहिती आहे तुला?
तुम्हाला काय करायचं? मी म्हणेन ना, माझी स्टाईल.
<laughs> यूपीची एक सगळ्यात मोठी यूट्यूब स्टार आहे शिवानी कुमारी. ब्रेक तिचा नवीन पिक्चर पण येतो, मला वाटतं अवश्य आवर्जून बघा, खूप चांगला पिक्चर आहे आणि गरिबातली मुलगी आहे. तर रमण तो डायलॉग मला हॅलो फ्रेंडा, आणि ह्या डायलॉगमुळे ती मुलगी स्टार आहे, सुपरस्टार.
काय बोलता मग, आपण बी म्हणायला पाहिजे हॅलो फ्रेंडा.
बरं, रमाची ओळख करून देतो तुम्हाला. रमा पण मोठी युट्यूबर आहे. तिचं यूट्यूबचं नाव काय? तुझ्या युट्यूबचं नाव सांग काय?
माझ्या युट्यूबचं नाव आहे रमा खरात.
रमा खरात ब्लॉग, खूप चांगलं यूट्यूब, चांगले व्हिडिओ पण आहे, ते अवश्य तिचे पण बघा. पण थोडीशी खडूस पण आहे थोडीशी, बरं नाही?
काय खरडोस?
हॅलो फ्रेंड.
हॅलो असं काय नाही, सहज बोललो, प्रेमाने बोललो, प्रेमाने खडूस बोलू शकतो आहे ना, लाईक नाही.